शांताबाई,
या सावकार.
पाहुणे रावळे गेले काय?
हा, गेले ना सगळे.
गेले ना?
बसा.
तुमचा नवरा मेला ऐकून खूप दुःख झालं मला. सावरा स्वतःला. हे बघा, कोण कधी मरेल याचा भरोसा राहिलेला नाही. उद्या मलाही मारायचे, तुम्हालाही मारायचे. जास्त दुःख करून काही उपयोग नाही. अलग ध्यानात. सावरा सावरा स्वतःला सावरा बरं का. दशक्रियाविधी सगळं आटोपलं ना?
हा.
हा, मला काही येणं जमलं नाही, मला भरपूर कामं राहता ना. बरं, मी काय म्हणतो,
हा, बोला ना.
तुमच्या नवऱ्याने माझ्याकडून कर्ज घेतलं होतं एक लाख रुपयाचं. तुम्ही स्वतः साक्षीदार आहे त्याला. आता तुमच्या नवऱ्याने गेल्या सहा महिन्यापासून फक्त एकच हप्ता दिले. आता एवढं सगळं कर्ज थकेले, त्याचं व्याज थकेले. हा
देईल ना सावकार. आत्ताच आता आज दहावं झालं आत्ताशी.
हा
अजून महिना पण नाही झाला ना.
बर,
देईल ना मी. मला माहिती ना घेतलेलं आहे त्यांनी.
घेतलेलं माहीत आहे आणि देशाल कधीतरी आहे ना?
हो. अहो, कधीतरी नाही देणार हो. थोडासा वेळ प्रसंग बघत चला ना.
हो का?
आता माझ्यावर वेळ काय, तुम्ही मागताय काय?
हे बघा,
सावकार जरी आहे पण तुम्हाला काही मन भावना वेदना काही आहे का नाही शरीराला तुमच्या? कुठं काही दयामाया आहे ना?
हो हो, आहे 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 बरं का. तुमच्या नवऱ्याने दारू पिण्यासाठी एवढे पैसे घेतले, हा, लाज वाटायला पाहिजे तुमच्या नवऱ्याला. आता तुम्ही म्हणता तुम्हाला मन आहे का, भावना आहे का? हा, अहो मी सहा महिने थांबलो ना, किती थांबायचं?
अहो, सहा महिने थांबले तर अजून दोन महिने थांबले असते तर चांगलं झालं असतं. असं लगेच दुःखावर येऊन पैसे मागणं हे चांगलं नाही वाटत सावकार, योग्य नाही आहे.
हो का?
हो, उद्या तुमच्याच बायकोवर अशी वेळ आली आणि त्यांनी जर दुःखात काही येऊन बोललं तर तिच्या आत्म्याला काय वाटेल?
हो हो, अरे बापरे, तुमच्याकडे लय मोठे मोठे शब्द आहे हो, मन, आत्मा. हा
अहो बरोबर आहे ना, काय चुकीचं बोलते मी?
बरोबर. नाही नाही, तुम्ही तुम्ही नाही चुकीचं बोलत, मी चुकीचं बोलतोय आणि मी चूक केली, तुम्हाला तुमच्या नवऱ्याला पैसे दिले.
हा. तुम्ही दुःखाच्या दारी आले का एखाद्या अ, कार्यक्रमाला भाषण करायला आले हो? हा.
हो शांताबाई, जास्त बोल नका. मला माझे पैसे टाका. मी तुमचं बाकी सांत्वन करायला आलेलं नाही किंवा तुमचं दुःख हलकं करायला आलेलं नाही. मला घेणं देणं नाही, तुमचा नवरा मरो नाही तर काही हो तिकडं.
अरे बापरे.
मग कर्ज घेताना लाज नाही वाटली काय?
ओ सावकार, लाज नका काढू माझी. मी दुःखात आहे, जास्त बोलत नाही म्हणून याचा अर्थ तुम्ही असं नका समजू शांताबाई कमजोर आहे. माझा नवरा मेलाय ना, मरू द्या, पण मी लाचार नाहीये. तुमचे पैसे पिचकाटून देणार आहे मी. दम काढा थोडे.
मी फक्त दोन दिवस दम काढेल, दोन दिवसानंतर मला पैसे पाहिजे.
दोन दिवसात पैसे होणार नाही माझ्याकडं. आता माझा नवरा वारला, दहाव्याला मला पैसे लागले, त्याच्या दुसऱ्या कार्यक्रमाला अंत्यविधीला मला पैसा लागला. माझ्याकडे एक रुपया पण राहिलेला नाही सावकार आता. त्याच्यामुळं आता मी तुम्हाला पैसे नाही देऊ शकत.
मग कधी देशाल तुम्ही?
मी देईल तुमचे पैसे, दोन महिने तीन महिने थांबावं लागेल तुम्हाला. हो.
मी येतो दोन तीन महिन्यानंतर. हे बघा, दोन तीन महिन्यात मी येतो. मला माझे सगळे पैसे पाहिजे, ते पण व्याजा सकट.
हो ना, व्याजासकट देणार आहे.
हा
वरून चार रुपये ना तुम्हाला जास्त देऊन टाकील.
हो,
मी लाचार बाई नाहीये, आलं का लक्षात?
पाहतो ना दोन महिन्यात तुम्ही एवढे पैसे कुठून आणणार आहे?
कुठून बी आणील मी, ती काळजी तुम्ही नका करू सावकार.
हो, अहो सहा महिने तुम्हाला कर्ज फेडता आलं नाही, तुम्ही आता दोन महिन्यात फेडणार आहे काय?
एखाद्या विधवा बाईशी कसं बोलायचं काय अक्कल आहे का हो तुम्हाला?
हो हो हो, बरोबर आहे.
हा, ती तिच्या दुःखामध्ये आणि तुम्ही काय डाव देऊ राहिले हो?
हो
हा, मला वाटलं तुम्ही दुःखाच्या दारी आले काय, पण तुम्ही ना सावकार म्हणजे ना अं, म्हणते ना मरेल माणसाच्या टाळूवरचं लोणी खाणारे राहत्या, तसे तुम्ही लोणी खाणारे.
हो,
तुम्हाला दुसऱ्याच्या दुःखाची कदर नसती, तुम्हाला फक्त पैसा प्यारा असतो. आलं का लक्षात?
हम्म. हा हा, बरोबर आहे.
या तुम्ही आता, देईल पैसे मी तुमचे दोन तीन महिन्यांनी, आणि त्याच्यानंतर परत माझ्या दारात नाही यायचं.
हो हो हो, मला गरज नाही कोणाच्या दारात यायची. अलग लक्षात.
हो ना, आम्हाला गरज होती ना म्हणून आम्ही पैसे घेतले.
लोक येतात, हातापाया पडतात, विनवण्या करतात.
तोच तोच तुम्ही गैरफायदा घेता ना लोकांचा.
हा, गैरफायदा नाही घेतला, माझे पैसे मागतोय, काही चूक करत नाही मी.
हो हो ना, तुमचेच पैसे, पण त्याला काही वेळ असती ना, वेळ असती ना.
किती किती वेळा असते किती?
अहो तुम्हाला एवढं कळत नाही का ती बिचारीवर दुःखाचा डोंगर आहे, तिचा नवरा आत्ताच वारलाय.
अहो मग दुःख किती दिवस धरून बसाल?
हा, काही दहा दिवसच झाले ना माझ्या नवऱ्याला.
नाही नाही, एवढ्या दिवस कुठे धरून बसावं लागतं का?
हा, का दहा महिने झाले का वारून त्यांना?
अहो अहो माझा बाप मेला, मी एक दिवस सुद्धा दुःख धरलं नाही.
हा,
तुम्ही आठ आठ पंधरा पंधरा दिवस दुःख धरून बसलाय काय?
अहो दुःख धरायला तुम्हाला काळीज आहे का? दुःख आहे का तुमच्या हृदयात? कुठं कुठं भावना आहे का प्रेमाची?
आहे आहे सगळं आहे आम्हाला.
हा, दगडाचं काळीज आहे तुमचं.
हो,
तेव्हा तुम्ही पहिल्या दिवशी काय तुम्ही कायमच तुमच्याकडे दुःख हा प्रकारच नाही ना.
तुम्ही जास्त बोल नका, आपला व्यवहार आहे तेवढंच बोला आणि मला बाकीच्या गोष्टी सांगू नका.
हो जा, मला पण जास्त बोलायला आहे ना.
हा हा
आता तुम्ही माझ्या अशा प्रसंगामध्ये तुम्ही दुःख देऊ राहिले म्हणून ही बोलायची वेळ येऊ राहिली सावकार.
हो हो, पैशाची व्यवस्था करा बरं का, कोणतंही कारण ऐकून घेणार नाही मी. हा, पैसे घ्यायला गोड बोलतात आणि द्यायच्या वेळेला आमच्यावर सुटतात काय आम.
गल्लीत निघू नका आता, चार लोक थुकतील तुमच्यावर.
हा हो हा, एका ताकद आहे का? हा, माणसं लावून जोडून टाकील एकेकाला. मा नाद नाही करत कोणी.
बाप रे, काय लोक राहत्या, किती दगडाचं काळीज राहतं. दुसऱ्याचं दुःख काय आहे याची एवढीशी सुद्धा जाणीव नसती लोकांना. खरंच जाऊ दे आता, याच आहे ना दोन तीन महिन्यात काहीतरी करते, याचे पैसे देऊन टाकी ते, परत याचं थोबाड सुद्धा बघणार नाही कधी. काय करावं आता? आता या सावकाराला तो वायदा दिलाय का दोन तीन महिन्यात पैसे देते. जर दोन तीन महिन्यात पैसे दिले नाही तर हा सावकार आहे ना इतका हरामखोर आहे ना, काही पण बोलेल मला. चला आता आहे ना भावाला फोन करून बघते. हॅलो,
हां, बोल ना अक्का.
अरे बावड्या, मी काय म्हणते, मला थोडी पैशाची मदत कर ना.
हां. हां, कोणाला द्यायचे आहे का?
हा द्यायचे ते मी तुला सांगेल नंतर, आता आता नाही सांगत मी, फक्त मला आता ह्या वेळेस तू नाही म्हणू नको.
हां. किती लागते?
आता तुझ्याकडे किती मला सांग बरं.
प पाच दहा हजार देतो लागले तर तुम्ही.
अरे बापरे, पाच दहा हजारात काय होणार आहे? एक पन्नास एक हजाराची कर ना मदत.
नाही, पन्नास हजार शक्यच नाही, नाहीच आहे आता, खूप अडचण चालू आहे माझी.
एक तर आता दुसरं माझी कुठं ओळख पण नाही आहे, कोणाकडं पैसे मागू असं झालं आहे मला.
हं.
एकमेव तूच तेवढा आधार आहे मला.
नाही नाही, माझे घराचे हप्ते पण चालू आहे. आता मध्ये डिलिव्हरीला किती गेले तुला माहिती आहे ना?
मी तुझे पण देऊन टाकेल ना लगेच, ठेवणार नाही, फक्त मला आत्ता मदत कर एवढी.
नाही, आता सध्या काहीच नाही. अं, वाटल्यास दोन तीन महिने बघेल इकडून तिकडून, आता काहीच नाही माझ्याकडे.
दोन तीन महिन्यांनी काय करतो घेऊन, मला आज गरज होती पैशांची.
अरे अक्का, खरंच नाही, मी मागितले असते कोणाला, पण आता देणार पण कोण नाही, कारण पहिल्याच उधाऱ्या घेतलेल्या आहे मी.
बापरे, आता काय करू, कोणाकडं बघू, मला खूप अडचण आली आहे रे.
नाही, आता सावकार जे आहेत ना ते त्यांना सांगून ना दोन तीन महिन्यांना मी देतो तुला काहीतरी नंतर.
एक तर आता तुझ्या दाजींना वारून आता दहा बारा दिवस झाले आणि त्यांना पण भरपूर खर्च आला ना दाव्याला वगैरे, आणि पहिलं बी आजारी होते हॉस्पिटलमध्ये बी त्यांचं भरपूर बिल झालं नाही का.
हो ते दुःख. नाही नाही, ते तुझ्या वहिनीच्या डिलिव्हरीला पण पैसा खूप गेला ना आपल्याकडे, आमच्याकडे होते जमा, ते गेले पन्नास हजार. आता काय करायचं, काहीच नाही माझ्याकडे.
बघ ना एवढं एक दोन दिवसात झालं तर.
नाही नाही, खरंच नाही होणार. मी इकडे तिकडे गेला असं नाही होणार. बघ अजून कोणाला बघ विचार.
बरं ठीक आहे चालेल. हॅलो, हां ताई, काय चाललं? बरी आहे ना? हां मी पण बरी. अगं ऐक ना, थोडं काम होतं पैशांचं. हां, पाच पन्नास हजार भेटतील का? नाही का बरं? पोरांच्या शाळेला खर्च झाला. बरं बघ ना काय होत असेल तर. अगं मला लय अडचण होती. अं, कशाला लागताय ते नंतर सांगल तुला, पण अं, आता तेवढे दिले असते तर बरं झालं असतं. नाहीच आहे. हा का? दाजी आजारी झाले होते? काय झालं होतं? टायफॉईड. त्यांचं बिल भरलं का? बरं बरं ठीक आहे, जाऊ दे. दादालाही केला होता फोन आपल्या बावड्याला, तो बी नाही म्हणला. जाऊ दे, ठेव ठेव. हां
काय झालं पैशाचं?
सावकार बसा ना.
बसायला नाही आलेलो, मला पैसे पाहिजे.
अहो हो पैसेच सांगते, बसा तर खरी पाच मिनटं. देते ना पैसे पण, बसा ना.
मी बसायला आलेलो नाही, मला लगेच पैसे टाका.
अहो मी केली बरं का पैशांची जमवाजमव.
हा
भावाला फोन केला, बहिणीला फोन केला, परत दुसऱ्या गणिगोताला पण केला, पण काय आता प्रत्येकाचीच आडी अडचण राहते ना.
हा
नाही भेटले हो, पैशाचं काम नाही झालं.
<laughs> म्हणजे तुम्ही इकडे तिकडे हात पसरले आणि तुम्हाला कोणी मदत केली नाही, बरोबर ना?
हात नाही पसरले, ते लोक माझेच आहे ना, बहीण भाऊ वगैरे नातेवाईक.
हो, मग ते तुम्हाला देणार होते का फोन केल्या केल्या पैसे?
मग प्रत्येकाची अडचण असती सावकार.
पैसा काही झाडाला आहे का? झाड याल का व्हायचं पैसे खाली पडणार आहे.
मग तेव्हा तर मी आलो तेव्हा तर तुम्हाला लय जोर आला होता नाही का, मी देऊन टाकेन, आणि तुम्ही विधवा बाईशी असं बोलता काय? हा, तुम्हाला मन आहे का, भावना आहे का, आत्मा आहे का? हा, तुम्ही तर मग लय मोठं भाषण दिलं होतं. हा, आता तर मग काय काय सांगू राहिले? हा, अडचणी असतात आणि हे असतं. हा, तुम्हाला कोणावर विश्वास होता एवढा? लगेच पैसे मिळणार होते आणि दोन महिन्यांनी यान घेऊन टाका. हा, मला बाकी सांगू नका आता, मला पैसे टाका, काही करा तिकडं.
सावकार अजून एखादा महिना थांब.
नाही नाही, अजिबात नाही. एखादा महिना भुजंगराव सावकार म्हणतात मला, उचलून घेऊन जाईल तुम्हाला. हा, नादाला लागायचं नाही माझ्या. शांत आहे तोपर्यंत शांत आहे. हा, चला काढा पैसे काढा, मला वेळ नाही.
अहो तुमच्या पैशांसाठी खूप धडपड केली मी, पण नाही झालं पैशांचं.
हो, नाही होणार, होणार नाही. आता या संकटात आहे ना तुमच्याजवळ कोणी येणार नाही, असे लांब लांब पळतील. हा, दशक्रियाविधीला आले होते ना तेव्हा खादाडून गेले असतील सगळे माझ्या आजा करून. न- होतं का कोणाच्या डोळ्यात पाणी होतं? हे सगळी दुनिया डुप्लिकेट आहे. मला नका शिकवू तुम्ही. आमच्याकडे लोक येतात, आम्हाला माहिती आहे कशी लोक असतात. तुम्ही आता आहे ना, तुम्ही शांत राहू नका, मला ताबडतोब पैसे टाका, मला वेळ नाही.
पण आता कुठून देणार सावकार? तुम्हीच विचार करा ना.
कुठून देणार म्हणजे कु- मला कशाला सांगता तुम्ही? मुदत दोनच महिन्याची होती. स
हो ना, मला वाटलं दोन महिन्यात होईल म्हणून मी बोलले देते.
पहिले सहा महिने गेले, आता हे दोन गेले, आठ गेले, काय व- आलं हातात? काहीच नाही. घेतलं तुमचं दुःखही समजून घेतलं. आम्हाला नका दुःखात टाकून नका मारू आम्हाला. तुमच्या नवऱ्याच्या पाठोपाठ आम्हाला देशाल वर पाठवून, एवढं नका येडापणा करू. चला.
सावकार थोडी माणुसकी जपा.
नाही, माणुसकी संपली. आमच्याकडे माणुसकी नाही, व्यवहार राहतो. हा, लोकांकडे पैसे नसले का माणुसकी दाखवायला लावतात. आम्ही चुती आहे काय पैसे द्यायला? चला, मला बाकी माहीत नाही.
अहो थोडस
नाही, आहो नाही काहो नाही, दयामाया होणार नाही आता. चला चला. शांताबाई, मी आता थांबणार नाही, तुम्हाला सांगून देतो. आता जर मला पैसे भेटले नाही तर पुढचं पाऊल उचलेल मी.
पुढचं पाऊल?
हो.
बापरे, म्हणजे काय करणार तुम्ही सावकार?
काय करणार? तुम्हाला उचलून घेऊन जाईल माझ्या घरी.
काय?
हा, आणि जोपर्यंत पैसे फिटत नाही तोपर्यंत तुम्हाला घरातच ठेवणार.
बापरे, काय बोलू राहिले सावकार तुम्ही?
हो, तुम्हाला एकदम बायको सारखं राहावं लागेल माझ्यासोबत.
बायको सारखं?
हो.
सावकार, तुम्ही एका विधवा बाईशी बोलताय, काय बोलू राहिले तुम्ही?
हो, मला सगळं समजतं कोणाशी काय बोलतोय मी.
अहो, तुम्हाला आया बहिणी आहे का नाहीये?
तुम्ही मला बाकी लेक्चर देऊ नका.
पैशासाठी किती नीच पातळीला जाऊ राहिले सावकार तुम्ही.
तुम्ही जायला भाग पाडला आम्हाला.
बापरे.
पुढचं पाऊल उचलायला लावू नका.
एक मिनिट.
हा हा विधवा बाई आहे म्हणजे काय सोडून द्यायचे काय पैसे? हा, अरे व्यवहार आहे तो, व्यवहारासारखंच झाला पाहिजे.
सावकार,
हम्म.
किती पैसे आहे तुमचे?
एक लाख रुपये ना.
एक लाख आहे ना? ये बा, ही माझी पोत आहे, या बांगड्या आहे, हे घ्या.
<laughs> हा, निघाले ना पैसे. हा, एवढं सोनं होतं मग कशाला याला त्याला फोन करून पैसे मागायचे?
हम्म. तुमच्यासाठीच ठेवलं होतं.
<laughs>
हा ना, बरोबर आहे ना?
हो.
माझ्या नवऱ्याने ना तुम्हाला द्यायसाठीच करून ठेवलं होतं.
हो ना.
हम्म.
चला येऊ का मग?
तुम्हाला पाहायला सुद्धा भेटलं नसतं, पण हे तुम्हाला पाहायला सुद्धा भेटलं नसतं, पण तुमची ना अशी नीच नीतिमत्ता पाहून आहे ना, ते सोनं आहे ना मला काहीतरी चिल्लर वाटलं.
हा हम्म.
त्याचा मोह फक्त तुमच्यासारख्याला आहे, आमच्यासारख्याला नाही. आम्हाला इज्जत प्यारी आहे. आलं का लक्षात?
हम्म. हा, आम्हाला फक्त सोनं आणि पैसा प्यारा आहे.
हो ना.
समजलं काय?
घेऊन जा आणि हे माझं उष्ट आहे ना तुमच्या बायकोच्या अंगावर घाला.
<laughs> ते पाहिलं मी कोणाच्या अंगावर घालायचं ते.
हं. जा आता.
हा.
आणि या बा सावकार, भुजंगराव सावकार, तुमचे आणि आमचे व्यवहार संपले, तुमचे आणि माझे.
हा हा संप हो हो, संपले संपले.
आजपासून आहे ना एका गावात राहो नाही तर एका गल्लीत राहो, जर वाकड्या नजरेने पाहिलं ना या शांताबाईकडं, त्याचे परिणाम आहे ना वाईट होतील.
हम्म. हा, अहो रिकामा नाही मी कोणाकडे वाकड्या नजरेन पाहायला.
हा,
माझे पैसे भेटले का मोकळा मी.
निघा आता.
हा. <laughs> येऊ का मग?
हो या.
दार लावून घ्या.
ते बघते मी लावायचं का उघडं ठेवायचं. काय नीतिमत्ता आहे घाणेरडी या सावकाराची. बाप रे, डायरेक्ट म्हणतो नाही पैसे भेटले तर तुम्हाला घेऊन जाईल. अरे मी जरी एक विधवा स्त्री आहे ना, मला नवरा नाही ना, पण मी अशी लाचार नाही आहे तुझ्याबरोबर यायला आणि घाणेरडं वागायला. हं, मला दागिने नसले ना मी बिना दागिन्याची राहील, फुटका मनीसुद्धा गळ्यात नाही घालणार, पण तुझ्यासारख्याला आहे ना माझं शरीर नाही देणार घाणेरडा.